प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. परवा सहज एका सदग्रस्ताने विचारलं की महाराज, निरंकारी संत महात्मा हे प्रत्येक वेळेला कोणतंही निमित्त असलं तरी घरी सत्संगाचं आयोजन करतात किंवा चार संत महात्म्यांना बोलवतात, दुसरं कोणतंच आयोजन प्रयोजन नियोजन त्यांचं नसतं, असं का? त्यांना म्हटलं, त्या संत महात्म्यांनी या जगाला चालवणाऱ्या विश्वविधात्याचं वर्म जाणलेलं असतं, त्यामुळे त्यांना समजतं की life is beautiful gift of God. परमात्म्यानं एक सुंदर गिफ्ट दिले आपलं जीवन म्हणजे. त्यामुळे ते संत महात्मा पार्ट ऑफ लाईफ न जगता आर्ट ऑफ लाईफ जगतात. त्यामुळे त्या संत महात्म्यांना आमंत्रित जर केलं तर सुंदर छान सेवा झाल्यानंतर आभार मानतात आणि कुठे काय कमी पडलं तर वेळेला आधारसुद्धा देतात. असे ते संत महात्मा असतात. संत हे आनंदाचे स्थळ, संत हे सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. कारण त्यांनी ते ज्ञानाचं वर्म, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं बोध जाणलेला असतो. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं. आणि ते वर्म जाणल्यामुळं त्यांना कळतं की म्या चालविल्या सूर्य चाले, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळिता. हे त्यांना वर्म जाणून लक्षात आलेलं असतं. ज्याप्रमाणे संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या जीवनामध्ये सद्गुरू रूपानं खेचरस्वामी आले आणि त्यांना ते वर्म समजलं, त्यावेळेला ते म्हटले की तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझे आबळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणूनी शरण आलो. मेघाने वर्षावे, पर्वती बैसावे, वायूने विचरावे सत्य तुझे, नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा. की वर्म हे जाणून शरण आलो नामदेव महाराज म्हणतात. मग हे वर्म जाणण्यासाठी नामदेव महाराजांना सुद्धा आध्यात्मिक गुरुला शरण जावं लागलं.
म्हणून नामदेव महाराज म्हणतात की सद्गुरू नायके कृपा मज केली, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज दाविले डोळा, देऊनी प्रेम कळा ज्ञान मुद्रा. आता जुने जाणते संत महात्मा बघा, जेव्हा ज्ञान घ्यायचं एखाद्याने इच्छा केली तर सरळ म्हणायचे की तुम्ही दहा बारा पहिल्या सत्संग करा, त्याच्यानंतर ज्ञानाला बसा. देऊनी प्रेम कळा आणि मग ज्ञानमुद्रा. तुम्हाला त्या प्रेमाचं महत्त्व कळलं पाहिजे, तुम्हाला तुमच्यात असणाऱ्या ईश्वराची जाणीव झाली पाहिजे, त्याच्यानंतरच खरं तर ज्ञान घेणं गरजेचं आहे. आम्ही जेव्हा ज्ञानाला गेलो तेव्हा आनंद पवारजी म्हटले की महाराज तुम्ही पहिल्या दहा बारा सत्संग करा, त्याच्यानंतरच ज्ञान घ्या. म्हणून नामदेव महाराज म्हणतात की सद्गुरू नायके कृपा मज केली, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज दाविले डोळा, देऊनी प्रेमकळा ज्ञानमुद्रा. प्रेमाच्या कळा, प्रेमाच्या झळा काय असतात हे सत्संगमध्ये कळतं. म्हणून दहा बारा सत्संग केल्यानंतरच ब्रह्मज्ञान घ्यावं, म्हणजे लवकर समजतं. देऊनी प्रेमकळा ज्ञानमुद्रा, तया उत्तराई व्हावे कवन्या गुणे, जन्मा नाही येणे ऐसे केले. नामदेव महाराज म्हणतात की सद्गुरू माझ्या जीवनामध्ये आले, सद्गुरू नायक आले, त्यामुळे त्यांचे उपकार कसे फेडू काय कळत नाही आहे. एवढा मोठा उपकार त्यांनी करून ठेवला आहे. जन्मा नाही येणे ऐसे केले, असा उपकार केला की मला खरं तर या जन्म मरणाच्या फेऱ्यातून बाहेर काढलं, या बेडीतून, या तुरुंगातून मला बाहेर काढलं. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून नक्षकांत असा मनुष्य देह मिळाला आणि सद्गुरू नायके कृपा मज केली, निज वस्तू दाविली माझी मज. निज म्हणजे मूळ, मूळ वस्तू मला दावली नामदेव महाराज म्हणतात. आणि त्याच्या पुढेही जाऊन सांगतात की अशी सोय, असा मार्ग मला सद्गुरूने दिला की ज्याच्यामध्ये कोणताच डाग नाही आहे. नामा म्हणे निकी दाविली सोय, न विसरावे पाय खेचरांचे. नामा म्हणे निकी, निकी आपण म्हणतो ना स्वच्छ पाण्याला, काय निखळ पाणी आहे, निखळ म्हणजे त्याच्यात कचराच नाही आहे. अशी सोय, असा मार्ग सद्गुरूने दाखवला. नामदेव महाराज म्हणतात नामा म्हणे निकी दाविली सोय, न विसरावे पाय खेचरांचे. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली समजावतात, म्हणून जाणतेने गुरुभजीजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषेती. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तोच ज्ञानाचा इशारा, तोच ज्ञानाचा बोध आज जगामध्ये समयाच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी, तोच इशारा, तसाच इशारा तशीच ज्ञानाची खून, तसाच ज्ञानाचा बोध दाखवण्याचं काम करतायत बाबांनो. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुहेला करा बाबांनो.